नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण लाडकी बहीण योजनेचा जो काही परिणाम हा झालेला आहे त्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही पाहणार आहोत. नेमकी बातमी अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. ठाणे विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक ठरलेल्या लाडक्या बहिणी 2100 रुपये द्यायचे झाल्यास राज्याच्या तिजोरीत 55,000 कोटींचा भार पडणार आहे. तर महिलांच्या एकत्रित योजनांवरील 90,000 कोटी खर्च होणार आहे. त्यामुळे उत्पन्नापेक्षा खर्चच अधिक अशी परिस्थिती राज्यावर येणार असून नव्या सरकारसमोर आर्थिक तालेबंदाचे मोठे आव्हान असणार आहे. राज्याचा एकूण अर्थसंकल्प हा 6.5 लाख कोटींचा आहे. उत्पन्नाचा बराचसा भाग हा आस्थापनेच्या पगारावर खर्च होतो. त्यामुळे प्रत्येक वेळी त्रुटींचा अर्थसंकल्प मांडला जातो. राज्यावर सध्या 8.5 लाख कोटींचे कर्ज आहे. त्याचे व्याज आणि लोकप्रिय घोषणावरील खर्च यामुळे आर्थिक तूट मोठ्या प्रमाणावर येत असून त्रुटीच्या अर्थसंकल्पापुढे नवे कर्ज उभे करताना अडचणी निर्माण होतात आणि अधिकचे व्याजही द्यावे लागते. सध्या सिंचनाचे जवळपास 50 कोटींचे प्रकल्प प्रलंबित आहे. याशिवाय रस्ते विकासाचे अनेक प्रकल्पसुद्धा प्रलंबित आहे. सध्या जाहीर झालेल्या योजनांसाठी 2 लाख कोटी खर्च अपेक्षित आहे. याशिवाय आस्थापनेसाठी 3 लाख कोटी खर्च होतो. यामुळे लोकप्रिय खर्चाच्या योजना सरकारला परवडणाऱ्या नसल्याने सध्या पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींपैकी 50% लाडक्या बहिणींना वगळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यासाठी सर्व लाभधारक महिलांचे अर्थकारण तपासले जात आहे. ज्या करदाता महिला आहेत त्या पहिल्या टप्प्यात वगळल्या जातील. त्यानंतर एकूण उत्पन्नाच्या निकषात लाडक्या बहिणींच्या कुटुंबाची एकूण आर्थिक स्थिती तपासली जाईल. त्यातून आणखी लाडक्या बहिणी वगळल्या जातील आणि सध्या होत असलेल्या खर्चामध्ये 50% कपात केली जाईल असे सांगितले जात आहे. नव्या सरकारमध्ये मुख्यमंत्री भाजपाचा असला तरी अर्थमंत्री मात्र अजित पवारच राहणार असल्याने राज्याच्या आर्थिक तालेबंद राखण्याचे नवे आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्यात 10व्या अर्थसंकल्पाचा तालेबंद मांडताना महिलांच्या सक्षमीकरणासाठी अर्थसंकल्पात लेक लाडकी योजना खर्च लाभार्थी मुलीला 1 लाख तसेच नागरी बालविकास, कुपोषित मुले, महिला सशक्तीकरण 1 लाख महिलांना थेट लाभ, मोठ्या शहरातील 5,000 महिलांना पिंक रिक्षा, anganwadi sevika महिलांची 14,000 रिक्त पदे भरली जाणार आहे.
या सर्व योजना अर्थसंकल्पामध्ये जाहीर ह्या झाल्या होत्या. त्यात लाडकी बहीण योजनेचा भर पडली, त्यामुळे हा खर्च 90,000 कोटींवर गेला. त्यात लाडक्या बहिणींसाठी त्यातील खर्च हा 55,000 कोटी आहे. त्यामुळे सरकारच्या तिजोरीवर मोठा अधिक भार पडणार असून 6,00,522 कोटींचा अर्थसंकल्प मांडला गेला. महसुली जमा 4,98,758 कोटी, महसुली खर्च 5,08,492 कोटी. त्यामुळे 9,774 कोटी महसुली त्रुटी दाखवण्यात आली होती. या त्रुटींचा अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींचा दहीभात पडल्यामुळे राज्याचा तालेबंद आणखीनच त्रुटींचा झाला आहे. त्यामुळे नव्या सरकारसमोर मोठी आव्हाने उभी राहिलेली पाहायला मिळत आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.